जिल्ह्यात पंतप्रधान सूर्य घर योजनेच्या सर्वेक्षणास सुरुवात. 8 मार्च पर्यंत असणार सर्वेक्षणाची अंतिम मुदत. पोस्ट विभागाकडून करण्यात येत आहे पंतप्रधान सूर्य घर योजनेचे सर्वेक्षण. नागरिकांनी सर्वेक्षण मोहिमेत आपले नाव नोंदवावे, डाकघर अधीक्षक गणेश अंभोरे यांनी केले आवाहन. प्रधानमंत्री सूर्य घर योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांच्या घरावर छतावरील सौर यंत्रणा बसवण्यात येत आहे. सौर पॅनल बसवण्यासाठी शासन 60% अनुदान देत आहेत. या योजनेचे बुलढाणा जिल्ह्यात पोस्ट विभागामार्फत सर्वेक्षण करण्यात येत आहे. सर्वेक्षणाची 8 मार्च ही अंतिम तारीख असून नागरिकांनी पोस्ट विभागामार्फत आलेल्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करून आपले नाव नोंदवावे, असे आवाहन बुलढाणा डाकघर अधीक्षक गणेश अंभोरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी गणेश आंबोरे, अधीक्षक डाकघर, बुलढाणा विभाग, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की माननीय पंतप्रधान यांनी नुकतीच पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना जाहीर केली आहे. केंद्र शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत सर्वेक्षणाची जबाबदारी भारतीय टपाल विभागाकडे सोपवण्यात आली आहे आणि यांचे सर्वेक्षण पोस्टमन घरोघरी जाऊन करीत आहेत. याकरता मी संपूर्ण बुलढाणा जिल्हावासियांना आवाहन करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेसाठी नाव नोंदणीचा लाभ घ्यावा आणि आपल्या पोस्टमनसोबत संपर्क साधावा. ही नाव नोंदणी फक्त 8 मार्चपर्यंत मर्यादित आहे.